हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजच्या आपल्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थंबनेल पाहून समजलाच असेल. तर बघा, हिवाळा जो आहे तो चालू झालेला आहे आणि हळूहळू थंडीचं प्रमाण जे आहे ते खूप वाढत आहे. तसेच हवामानातील किंवा आपल्या प्रदूषणातील उन्हाचं म्हणजेच टेम्परेचर जे आहे ते हळूहळू कमी होत आहे आणि हवा जी आहे ती कोरडी हवा जी आहे ते वाढत आहे. तर कोरड्या हवेमुळे आपली skin देखील खूप जास्त प्रमाणात कोरडी पडत आहे. आपल्या स्किनमधलं मॉइश्चर जे आहे ते हळूहळू कमी होत आहे. तर प्रत्येकाला थंडीमध्ये हा प्रॉब्लेम जो आहे तो होतच असेल. तुम्हाला माहीत असेल की हिवाळ्यामध्ये किती जास्त प्रमाणात skin जी आहे ती कोरडी पडते, अशी फुटल्यासारखी होते. तर त्यासाठीच मी आज छान आणि होममेड एकदम शंभर टक्के रिझल्ट भेटणारी अशी नाईट क्रीम म्हणू शकता तुम्ही किंवा मॉइश्चरायझर जे आहे म्हणू शकता. तर खूप छान पद्धतीनं आपण आज एक मॉइश्चरायझर म्हणजेच नाईट क्रीम जी आहे ती बनवणार आहे. खूप छान आणि शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला या क्रीमचे जे आहेत ते भेटणार आहेत. तर स्टार्टिंगला तर आपण जाणून घेऊया की मी हे क्रीम बनवताना यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते वापरलेले आहेत. तर बघा, सगळ्यात आधी आपल्याला ही क्रीम बनवण्यासाठी जी गोष्ट लागणार आहे ती आहे भिजवलेले बदाम. तर बदाम आपण इथं का घेतलेले आहेत तर बघा, ब बदामामध्ये खूप जास्त प्रमाणात कॉपर्स असतात, तसेच फॅटी ॲसिड देखील खूप जास्त प्रमाणात असतात. त्याचप्रमाणे व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन ए हे प्रॉपर्टीज देखील खूप जास्त प्रमाणात असतात बदामामध्ये. आणि हे आपले जी skin कोरडी पडलेली आहे तो कोरडेपणा कमी करून आपला चेहरा जो आहे तो मऊ मुलायम बनवण्यासाठी बदाम जे आहे ते उपयोगी पडणार आहे. तसेच आपल्या चेहऱ्यावरती कोरडेपणा आल्यामुळे आपली skin देखील काळी पडते, डल होते. तर ते देखील डलनेस देखील कमी करून आपला चेहरा जो आहे तो उजळ बनवण्यासाठी देखील आपल्याला बदाम खूप जास्त उपयोगी पडणार आहे. तर हे मी जे इन्ग्रेडियंट सांगत आहे त्याचे खूप जास्त आपल्याला फायदे आहेत आणि हे हिवाळ्यात आपण आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती कशा प्रकारे आपल्याला हे उपयोगी पडणार आहेत हे देखील मी इथं सांगत आहे. तर पहिले जे आपल्याला इन्ग्रेडियंट लागणार होतं ते होतं बदाम. भिजवलेले चार ते पाच मी इथं बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर बघा, पुढची जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे केसर. तर तुम्हाला माहीतच असेल, केसर जे आहे ते आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर देण्यासाठी तसेच आपला चेहरा उजळवण्यासाठी खूप जास्त आपल्याला इथं उपयोगी पडणार आहे. त्यासाठी आपण इथं दुसऱ्यांदा जी गोष्ट घेतलेली आहे ते म्हणजे केसर. तर आपल्याला एक चार ते पाच केसर घ्यायचे आहेत ही क्रीम बनवण्यासाठी. तर आता पुढचा जो आपल्याला इन्ग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे आंबे हळद. हो, आंबे हळद, आपल्याला साधी हळद नको आहे, आपल्याला आंबे हळद हवी आहे.
तर आंबे हळद देखील खूप जास्त आपल्याला आपला चेहरा उजळवण्यासाठी, जो डलनेस आलेला आहे तो कमी करून चेहरा आपला फेअर म्हणजेच गोरा बनवण्यासाठी खूप जास्त हेल्प करणार आहे. तुम्हाला माहीतच असेल की आपल्या आंबे हळदमध्ये अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल तसेच अँटी इन्फ्लॅमेटरी हे प्रॉपर्टीज खूप जास्त प्रमाणात असते. त्यामुळे आपला चेहऱ्यावरील काळेपणा जो आहे तो खूप जास्त प्रमाणात कमी करण्यासाठी आपल्याला इथं आपल्या आंबे हळदची खूप जास्त मदत होणार आहे. तर आपल्याला इथं अगदी चिमूटभर जे आहे ते आंबे हळद लागणार आहे. तर ही होतं आपला इन्ग्रेडियंट नंबर थ्री. तर आता आपल्याला पुढची जी गोष्ट लागणार आहे तर ती आहे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेलचे तुम्हाला फायदे माहीतच असतील की ॲलोवेरा जेल आपल्या स्किनसाठी तसेच केसांसाठी किती जास्त फायदा देते, किती जास्त उपयोगी पडते. आपल्या चेहऱ्यावरती चमक आणण्यासाठी, आपल्या चेहऱ्याला मॉइश्चर देण्यासाठी, कोरडेपणा जो आलेला आहे तो कमी करण्यासाठी, मऊ चेहरा आपला होण्यासाठी, मुलायम अगदी तुकतुकीत असा चेहरा होण्यासाठी आपल्याला ॲलोवेरा जेल खूप जास्त उपयोगी पडणार आहे. तर आपल्याला पुढचा जो इन्ग्रेडियंट लागणार होता तो आहे ॲलोवेरा जेल. यानंतर आपल्याला लागणार आहे टी ट्री इसेन्शियल ऑइल. तर हे देखील तुम्हाला इसेन्शियल ऑइल्स जे आहेत ते थोडे महाग असतात, पण याचे आपल्या केसांसाठी तसेच स्किनसाठी खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. खूप जास्त प्रमाणात तुम्ही जर सर्च करून बघितला तरी तुम्हाला लक्षात येईल की याचे आपल्या शरीरासाठी, केसांसाठी, स्किनसाठी खूप जास्त प्रमाणात फायदे आहेत. तर बघा, इसेन्शियल ऑइल्स जे असतात ते आपल्या भारतात बनत नाहीत, ते ऑस्ट्रेलियामध्ये बनतात. तर त्यामुळे ते थोडे महाग असतात. पण तुम्ही जर एखादी बॉटल इसेन्शियल ऑइलची ठेवाल तर ते आरामात तुम्हाला भरपूर दिवस जाईल. तर हे इसेन्शियल ऑइल्स जे असतात ते आपण डायरेक्ट यूज नाही करू शकत, त्यात आपण कोणतं तरी दुसरं ऑइल जे आहे ते ॲड करून आपल्याला ते यूज करावं लागतं. हे खूप जास्त हार्ड असतं, त्यामुळे हे तुमच्या घरी जर लहान बाळ असतील तर त्यांच्यापासून हे थोडंसं लांब ठेवा. याचा स्मेल जो असतो तो खूप हार्ड असतो. त्याच प्र पद्धतीनं याचे आपण लावण्यासाठी जी क्वांटिटी घेतो तर ते देखील फार थोडंसं घ्यायचं असतं, एक चार ते पाच ड्रॉप एवढंच आपल्याला हे यूज करायचं असतं. तर हा होता आपला पुढचा इन्ग्रेडियंट इसेन्शियल ऑइल. तर याच्यानंतर लास्टचा आपल्याला जो इन्ग्रेडियंट लागणार आहे तो आहे ग्लिसरीन. तर ग्लिसरीन देखील आपला चेहरा मऊ मुलायम अगदी तुकतुकीत करण्यासाठी खूप जास्त फायदा देणार आहे. ग्लिसरीनमध्ये देखील खूप जास्त प्रमाणात प्रॉपर्टीज असतात, विटॅमिन्स असतात, ते आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त उपयोगी पडतात. तर हा होता आपला लास्टचा इन्ग्रेडियंट ग्लिसरीन. तर आता मी पुढं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते की ही Cream जी आहे ती आपल्याला कशा पद्धतीनं बनवायची आहे.
तर Cream बनवण्यासाठी बघा तुम्हाला काय करायचं आहे. स्टार्टिंगला तर अशा पद्धतीची सहान घ्यायची आहे आणि मी हे भिजत घातलेले बदाम जे आहे ते घेतलेले आहेत. तर आता मी हे आधी याचं कवर वर वरचे व्यवस्थित काढून घेते आहे, व्यवस्थित सोलून घेत आहे हे बदाम. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची सहान अवेलेबल नसेल तर तुम्ही डायरेक्ट हे बदाम जे आहेत ते मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. खूप छान आणि खूप इफेक्टिव्ह अशी ही घरगुती Cream आहे विंटरसाठी. खूप छान आणि शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला या क्रीमचे जे आहेत ते भेटतील. नक्की ट्राय करून पहा. तुम्ही देखील अशा पद्धतीनं एकदा Cream जे आहे ते बनवून पहा. तर बघा अशा पद्धतीनं व्यवस्थित जे आहे ते आपल्याला पाचही बदामचे वरची त्याची साल जी आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हे बदाम जे आहेत ते थोडंसं पाणी घेऊन त्या सहाणेवर हे पाचही बदाम जे आहे ते अशा पद्धतीनं व्यवस्थित उगाळून घ्यायचे आहेत. छोट्या बाळांना आपण गुटी करतो ते गुटीचं साहित्य जे असते ते उगाळण्यासाठी जी सहान भेटते तीच सहान आहे ही. जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही हे बदाम मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून तुम्हाला हे बदाम जे आहेत ते पाचही बदाम जे आहेत ते सहाणेवर उगाळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकताय माझे पाचही बदाम जे आहेत ते व्यवस्थित उगाळून झालेले आहेत. तर आता मी एक छोटंसं अशा पद्धतीचं प्लास्टिकचं कंटेनर घेतलेलं आहे, प्लास्टिकचा छोटा डबा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे ब उगाळून घेतलेले बदाम जे आहे ते व्यवस्थित काढून घेते. तर नक्की ही एकदा Cream बनवून पहा, खूप छान आणि खूप जास्त फायदे आहेत या क्रीमचे. आपण यात जे जे इन्ग्रेडियंट वापरलेले आहेत तर त्याचे देखील आपल्या स्किनसाठी खूप जास्त फायदे आहेत. तर बघा अशा पद्धतीनं प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये मी बदाम जे उगाळलेले आहेत ते काढून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला पुढची जी गोष्ट यामध्ये ॲड करायची आहे ते आहे केसर. तर इथं मी एक पाच ते सहा केसर जे आहेत ते घेतलेलं आहे. Cream तयार होत असताना हे केसर ॲड केल्यानंतर हळूहळू केसरचा कलर जो आहे तो त्यात उतरणार आहे.
या केसरमुळेच आपल्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे, चेहरा जो आहे तो उजळ होणार आहे. तुम्ही बघू शकता लगेचच केसरचा जो कलर आहे तो त्यात मिक्स होत आहे. खूप छान, खूप इफेक्टिव्ह अशी ही होम होममेड जी आपण क्रीम बनवत आहे ती आहे. तर त्यानंतर बघा इथं मी आंबे हळद घेतलेली आहे. तर आपल्याला आंबे हळद अगदी चिमूटभरच घ्यायची आहे, जास्ती आंबे हळद नका घेऊ, नाहीतर आपल्या क्रीमचा कलर जो आहे तो खूप जास्त पिवळा होईल. तर अशा पद्धतीनं मी अगदी चिमूटभर अशी आंबे हळद घेतलेली आहे. तर ही हळद देखील व्यवस्थित या मिश्रणात मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या त्या मिश्रणाचा कलर जो आहे तो हळूहळू चेंज होत आहे. त्यानंतर पुढची जी गोष्ट आपल्याला लागणार आहे ते आहे ॲलोवेरा जेल. तर या चमच्याच्या साहाय्याने मी इथं दोन चमचा जे आहे ते ॲलोवेरा जेल घेणार आहे. एकच चमचा घ्या आणि त्या चमच्याच्या साहाय्यानेच तुम्ही प्रत्येक साहित्यांची, प्रत्येक इथं जे जे आपले आपण इन्ग्रीडियंट वापरलेले आहेत त्यांची क्वांटिटी घ्या. मी इथं अगदी छोटा चमचा घेतलेला आहे. ही जी क्रीम मी बनवत आहे ती आरामात मला एक आठवडाभर जाईल आणि आठवड्यानंतर तुम्ही ही क्रीम जर तुमची संपली तर त्यानंतर तुम्ही परत एकदा अशा पद्धतीनं क्रीम जी आहे ती फ्रेश बनवून घ्या आणि कंप्लीट हिवाळा संपेपर्यंत तुम्ही हे कंटिन्यू ठेवा. तुम्हाला अजिबात चेहऱ्यावरती ड्रायनेस जाणवणार नाही, चेहरा काळा पडणार नाही. त्यानंतर मी इथं टी ट्रीचं इसेन्शियल ऑइल घेतलेलं आहे. तर या ऑइलचे आपल्याला अगदी तीन ते चारच ड्रॉप जे आहेत ते त्यात ॲड करायचे आहेत. इसेन्शियल ऑइलचा जास्ती वापर करायचा नसतो. तर मी तर चारच थेंब घेतलेले आहेत. तर आता हे जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इसेन्शियल ऑइल्समुळे आपल्या क्रीमला एक छान असा सुगंध देखील येणार आहे. आणि लास्टला आपल्याला यात ग्लिसरीन ॲड करायचं आहे. ग्लिसरीन चेहरा एकदम मऊ मुलायम करणार आहे. तर अशा पद्धतीने लास्टला आपल्याला यात ग्लिसरीन ॲड करायचं आहे. आता सगळे आपण यात इन्ग्रीडियंट जे आहे ते ॲड करून छान असं हे मिश्रण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी क्रीमसारखं तुम्हाला जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत हे व्यवस्थित अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या क्रीमला.
तर आता ही जी Cream आहे आपण बनवलेली ती तुम्हाला फ्रीजला तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि रोज रात्री झोपताना तुम्ही ते चेहऱ्याला लावून झोपा, नक्कीच तुम्हाला छान असे रिझल्ट भेटतील. तर तुम्हाला देखील हिवाळ्यात छान मऊ मुलायम चे skin हवी असेल तर नक्की ट्राय करा ही Cream.
तर अशा पद्धतीनं आपल्याला ही Cream जी आहे ती व्यवस्थित बनवून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपण तुम्ही ही Cream बनवल्यानंतर ज्या दिवशी तुम्ही लावणार आहात त्याच्या आदल्या दिवशी पॅच टेस्ट करून पहा. पॅच टेस्ट करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गालाला आणि थोडंसं इथं मानेला ही Cream जी आहे ती लावायची आहे आणि तसंच रात्रभर ठेवून द्या. जर ही पॅच टेस्ट तुम्ही केल्यानंतर तुम्हाला जळजळ किंवा लालसरपणा अशा पद्धतीचा काही त्रास जाणवला तर तुम्ही Cream नका लावू आणि जर तुम्हाला काही त्रास नाही झाला तर नक्कीच ही Cream तुम्ही यूज करा. तर दिवसभरात तुम्ही कधीही ही Cream लावू शकता, पण शक्यतो ही रात्रभर तुमच्या चेहऱ्याला लावून झोपा, जेणेकरून ही व्यवस्थित रात्रभर तुमच्या चेहऱ्यामध्ये मुरेल आणि तुम्हाला याचे जास्तीत जास्त फायदे मिळतील. तर नक्की ही Cream बनवून पहा. तुमचा पूर्ण हिवाळा संपेपर्यंत तुमची skin जी आहे ती अजिबात कोरडी पडणार नाही. अगदी मऊ मुलायम आणि छान अशी सुंदर तुमची skin जी आहे ती राहणार आहे. अजिबात तुमच्या चेहऱ्यावरती काळेपणा जो आहे, ड्रायनेस आहे तो अजिबात येणार नाही, याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि आपले असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. तर thank you.